अगदी, कारण आपल्याकडे आबादी इतकी आहे, लोक इतके आहेत जे आणि लोक इतके ट्रॅव्हल करतात आणि खूप लोक हिंदुस्थानातनं टर्कीला जातात किंवा अझरबायजानला जातात आणि जर आपल्याला त्यांना एक धडा शिकवायला लागेल तर हे बंद करून आपण त्यांना एक धडा शिकवू शकू. तर माझं मत आहे आणि भारताच्या लोकांना मी म्हणू शकतो की टर्किश एअरलाईन्स तुम्ही वापरू नका आणि बघूया की टर्किश एअरलाईन्सचं काय पुढे होऊन जातं. आणि अझरबायजानला जाणं बंद करा, दुसऱ्या देशात जा. पण हे होणार की नाही हे भारताच्या लोकांच्या हातात आहे. पण त्यांच्या मनात सुद्धा आपण ही जी पॉसिबिलिटी आहे ही जागवायला पाहिजे, म्हणून मी हे सगळं म्हणतोय की हे जे आपल्या शत्रू देशाला जे मदत करतायत ह्या क्षणी त्यांच्या विरुद्ध आपली काही कारवाई पाहिजेच आणि ती सरकारी कारवाई न होता जनहिताचा किंवा लोकांची कारवाई असायला पाहिजे.
अगदी बरोबर आहे, कारण